आणि सकाळपासून सुंदर असं एक पारदर्शक मैदान निनाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं. सर्वातप्रमाणे दुसऱ्या पर्वातलं या ठिकाणी दुसरं मैदान या ठिकाणी आज संपन्न झालं. सुंदर असं या ठिकाणी सकाळपासून जवळजवळ 350 बैलगाडी मालकाने या ठिकाणी सहभाग नोंदवला. त्यातील या ठिकाणी 6 सेमी पळाले, 8तनं 6 बैलगाडी मालक फायनलसाठी पात्र झाले. फायनलचा निकाल ऐका. आजच्या या मैदानातील निनाई देवी यात्रेनिमित्त आयोजित केलं कोकुलकरांचं मैदान. आजच्या या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वर नोंदले गाडी किरणाप्पा कालगाव शाळगाव, नंद्या ग्रुप पारे, राजनंदिनी भैया पाटील पाडली, अमोल पलवान वाटेगाव या गाडीचा 6वा क्रमांकाला. आजच्या या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वर नोंदली गाडी रेणुका माता प्रसन्न सुरुल या गाडीचा 5वा क्रमांकाला. आजच्या या मैदानातील 4थ्या क्रमांकाचे मानकरी गणेश विजय चव्हाण काले करार या गाडीचा 4था क्रमांकाला. आजच्या या मैदानातील 3 नंबरचा मानकरी आई निनाई देवी प्रसन्न अक्षय पवार भाटवडे, बबलू गोडसे वाटेगाव आणि RK group Khutari Panvel या गाडीचा 3रा क्रमांकाला. दोन गाड्यामध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत पाहायला मिळाली. आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी तास क्रमांक 1 वर नोंदली गाडी नील गणेश जगताप पंधरे, विशाल ड्रायव्हर येवलेवाडी या गाडीचा 2रा क्रमांकाला. आणि आजच्या या मैदानातील निनाई देवी यात्रेनिमित्त आयोजित केलं कोकुळकरांचं भव्य दिव्य मैदान. आणि आजच्या या मैदानातील दुसऱ्या पर्वाचा 1 नंबरचा मानकरी तास क्रमांक 2 नोंदली गाडी बाळमा प्रसन्न न्यू सोन्या तुलस कंदूर भागायचीवाडी किरणाप्पा कालगाव शाळगाव, सचिन शेठ घुरसाळे या गाडीचा 1 नंबरला विजयी. सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, सर्व प्रेक्षक वर्गांचं या ठिकाणी मनापासून या ठिकाणी धन्यवाद. बक्षीस वितरण या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये संपन्न होतोय.